अलीकडे आहे हिंदुस्थान, पलीकडे आहे पाकिस्तान, मध्ये आहे अमेरिका. मी आहे कुमारिका, मला नाव घ्या म्हणू नका.
शिवहार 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 हो आहे गोरी जरा हो नाही ती काळी, आहे गोरी जरा हो नाही ती काळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. आहे गोरी जरा हो नाही ती काळी, आहे गोरी जरा हो नाही ती काळी हो, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. सकाळी दहा वाजता उठते ही बाई, सकाळी दहा वाजता उठते ही बाई, म्हणते मला तुमचं काही समजतच नाही, आणि आंघोळीला पाणी धरलं की नाही, करीते हुकुम वेळोवेळी हो वेळी, करीते हुकुम वेळोवेळी हो वेळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. नाही ती काळी, आहे गोरी जरा हो नाही ती काळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. बघा माझ्यावर माया ही करीत, बघा माझ्यावर माया ही करीत, रात्रीचं शिळ मला खायला देते आणि मी गेल्यावर चांगलं चुंगलं करून खाते. काय खाते माहित आहे का? माहित आहे का? खाते तुपात चुरून पोळी हो पोळी, खाते तुपात चुरून पोळी हो पोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. आहे गोरी जरा हो नाही ती काळी, आहे गोरी जरा हो नाही ती काळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो. म्हणे तुम्ही बाई भलतेच आळशी, म्हणे बाई तुम्ही भलतेच आळशी, पटकन घासा भांडी आणि कळशी, घासताना फोडू नका कपबशी. आहे गोरी जरा हो नाही ती काळी, आहे गोरी जरा हो नाही ती काळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. आहे गोरी जरा नाही हो काळी, आहे गोरी जरा हो नाही हो काळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो. प्रपंचात किती काट कसर करीते माहित आहे का? लय काट कसर करून संसार करते बरं. संसारात किती काट कसर करीते, दहा पैशाची वस्तू रुपयाला घेते आणि माझ्या पुऱ्या पगाराची हिनवा आणि हातात भिकेची झोळी हो झोळी, आली हातात भिकेची झोळी हो झोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. आहे आहे गोरी जरा हो नाही हो काळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो.
होता मध्येच आला होता. वाकडी तिकडी बापल त्याच्यावर बसला होल्ला, वाकडी तिकडी बाबल त्याच्यावर बसला होल्ला. की आत्ताला आलेला नवरा मेला आणि मी बायकी संग गेला. खरं आदल्या घरात मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर कब्बशी, कब्बशीत होतो वांगू. माझं लग्न झालं नाही, कोण्या भाड्याचं नाव सांगू.
अलीकडे आहे हिंदुस्थान, पलीकडे आहे पाकिस्तान, मध्ये आहे अमेरिका. मी आहे कुमारिका, मला नाव घ्या म्हणू नका.
धन्यवाद, धन्यवाद. हेळंब भजनी मंडळानं अतिशय सुंदर असं भारूड ठेवलेलं आहे आणि त्याला युट्यूबचे माऊलीचे प्रसार माध्यम ज्यांच्याकडे खांद्यावर आहे, सुंदर असं त्याला वर्णन करून सांगलेले आहे. माऊली आज तुमच्या समोर दोन तीन भारूड झालेले आहेत. ज्या या तांत्रिक युगामध्ये अशी कला लोपच चाललेली आहे आणि असे कलाकार जोपर्यंत जिवंत आहेत ना, या कलेला दाद आहे. त्यानंतर आम्हाला ही कला ऐकायला नवी युवकांना किंवा बाल बालकांना मिळणार नाही. असे अनेक कला त्या काळामध्ये सादर करत होते, पण आज ह्या सगळ्या कलेला कुठेतरी लोप चाललेले आहे. म्हणून असे सिनियर कलाकार आमच्यावर मार्गदर्शन करत आहेत आमच्या दिंडीला. खरंच आम्ही खूप भाग्यवान आहोत. आमच्या येणाऱ्या पिढीला असे कला बघायला मिळणार नाही, खेदाची गोष्ट आहे. देश एका प्रगतीकडे चाललंय, पण संगीतामध्ये असे लोकगीत, भावगीत, भारूड असे सगळे लोप व्हायला चालले. म्हणून TAMLOORkar माऊली जोपर्यंत आपल्यावर आशीर्वाद आहे ना, असे सर्व कलाकार आयुष्य आयुष्य मिळते आणि आम्हाला हे असे कला निवांत पाहायला आनंद घ्यायला मिळते. काही.